आगामी विधानसभा निवडणुकीच्या घडामोडींना वेग आलाय. सर्वच पक्षांनी वर्चस्व असलेल्या आपापल्या मतदारसंघाची चाचपणी सुरू केली आहे. भाजपकडून कार्यकर्त्यांच्या मनातील उमेदवार कोण हे जाणून घेण्यासाठी पदाधिकाऱ्यांचं मतदान घेतलं जातंय. यासाठी भाजपनं प्रत्येक मतदारसंघासाठी निरीक्षकाची नेमणूक केली आहे. सोलापूर मध्यमध्ये भाजपनं पदाधिकाऱ्यांचं गुप्त मतदान घेतलं. यात कोणाला पसंती मिळालीय हे आपण सविस्तर पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स तुम्हाला लवकर मिळतील. लोकसभा निवडणुकीत सोलापूर भाजपचे उमेदवार राम सातपुतेंना मध्यमधून चांगली मते मिळाली. काँग्रेसच्या आमदार प्रणिती शिंदे यांचा हा मतदारसंघ असून देखील या मतदारसंघात भाजपनं मुसंडी मारली. काँग्रेसला या मतदारसंघातून फक्त 700 मतांचा लीड मिळाला. यामुळे आता ही जागा भाजप आपल्याकडे ठेवू इच्छित आहे. या मतदारसंघात देवेंद्र कोठे, माळशिरसचे आमदार राम सातपुते, श्रीनिवास संगा, अंबादास गोरंट हे इच्छुक उमेदवार आहेत. यांच्या नावाला किती पसंती आहे हे पाहण्यासाठी भाजपनं पदाधिकाऱ्यांचं मतदान घेतलं. या मतदानात सर्व इच्छुकांऐवजी दुसऱ्याच आणखी एका नेत्याला सर्वाधिक पसंती मिळाल्याची माहिती मिळत आहे. भाजपचे निरीक्षक धर्मेंद्र खंडारे यांच्या उपस्थितीत शहर मध्य या मतदारसंघासाठी पदाधिकाऱ्यांची गुप्त मतदान प्रक्रिया पार पडली. शहर मध्यमधील माजी नगरसेवक, भाजपचे शहर जिल्ह्याचे पदाधिकारी, मंडल विभागाचे पदाधिकारी असे एकूण 115 मतदार होते. त्यापैकी सुमारे 90 पदाधिकाऱ्यांनी मतदान केल्याची माहिती मिळत आहे. यात सर्वाधिक पसंती ही पद्मशाली समाजाचे नेते, माजी विरोधी पक्षनेते पांडुरंग दिड्डी यांना मिळाल्याचं बोललं जातंय. दिड्डी यांच्यानंतर राम सातपुते यांचा नंबर लागतो. देवेंद्र कोठे हे तिसऱ्या क्रमांकावर राहिल्याचे सूत्रांनी सांगितलं. यामुळे भाजपनं हा मतदारसंघ घेतला तर यात या तिघांपैकी एकाला उमेदवारी मिळू शकते असं बोललं जातंय.